बकासूर.
तर गाईज, आमची गाडी थोडी. हॅलो गाईज, आम्ही आलो इथं शिवसागरला आणि आमचा राज बघा.
शिवसागरला आलोय.
ते कुठे गेला राज? बॅग कसा होतो? चल आता, चल आता.
वाड्यात येतोय.
ए थांब थांब, आता नाही, आधीपासून बघा.
निघालोय पुण्याला बकासुरला भेटायला. बघू पुढे भेटू आता. पहिला ऋषीला घ्यायला स्टँडवर जाऊ, स्टँडवर गाडी लावायची.
कॉलेजची पोरं आहेत.
बस स्टँडला आलो, तिकडेच आहे, तिकडे बस स्टँडला आलेलो आहे आता. स्टँडवर गेलेलो, फोन केले त्यांना, 8:45 9:30ची गाडी आहे. मग आलोय आता, महाड फिरतोय आता परत. तामिनी घाटाला लागलाय. बघा.
नादावला धुंदावला कधी गुंतला जीव बावरा, न कळे कसा कोणामुळे सुर लागला मन मोकळा.
लालपरी शिवसागर हॉटेल. आता गाडी थांबली, शिवसागरला आलोय. हे बघा गाडी पाठी आणि हॉटेल शिवसागर.
हा, चालेल.
चांदणी चौक. भांडेनगरला आलोय आता. बसचे वेट करतोय. बस आली का सुसगावला जायचं आहे. सुसगावला बैल आहे.
बकासूरकडे जायचा रस्ता तर तीन वाघ चाललेत. कुठल्या डोंगरात ठेवलेत ते यायला काय समजत नाही.
A few moments later.
बकासूरच्या वाड्याजवळ पोचलेलो आहे. तर पिकअप लावले, त्याची थार जिंकलेली. हा वाडा त्याचा.
ढाली बिली पण इथंच नाही ना? इथंच.
बकासूरची जिंकलेली थार, पिकअप, सर्वांचा लाडका बकासूर. बकासूर आणि त्याच्या दावणीतले बैल. साम्राज्य राग बघा. साम्राज्य या कशी जा जरा पुढे.
ये ये ये.
ऋषी अरे जरा पुढे ऋषी. बघा राग बघा साम्राज्याचा. बांधले तिथं, नाही सुटणार नाही, डबल बांधले. साम्राज्य ये ये ये. भाऊने साम्राज्याला हात लावलाय. यशन पकडण्याचा कोशिश. यशन पकडली का आम्ही फोटो निघाले. साम्राज्य ऐको हो. ये ये ये.
भेटल देईल तो मला वाटतंय. लय शांत वाटतोय तसा.
तिकडे बघ, तिकडे बघ. डायरेक्ट फोटो बघ. मोहिलदा धुमाळ.
बकासूरला येत आहेत बघा. बकासूर बघतोय त्यांच्याकडे. आला वाघ आलाय.
पाणी पियाला आतेच.
बकासूरला सोडल्यानंतर, वाड्यात नेल्यानंतर साम्राज्य बघ कसा मस्ती करतो. बघतोय कसा साम्राज्य बघा मस्ती. बकासूरला भेटलो वाड्यात, आता भेटून मस्त वाटलं. आता चाललो घरी आम्ही.